बाबा तुम्ही गेल्याच्या नंतर चुकला हा समाज. बाबा तुम्ही गेल्याच्या नंतर विकला हा समाज. ज्याचे पोट भरले ते ते फरार झाले. नुसत्या भाषणातून समाज भुकला हा समाज. तुमच्या रथाचे सारे घोडे चुकार झाले. जपून त्या रथाला सारे घोडे तुकार झाले. बाबा एके नाही भाव, केके नाही भाव, अरे कोठेच नाही सत्ता. सारे समाजातले काही लोक भिकार झाले. कारण बाबा तुम्ही गेल्याच्या नंतर झुकला हा समाज. नुसत्या भाषणातून भुकला हा समाज. मनुवाद्याच्या दावणीला बांधला हा समाज. मनुवाली यांच्या दावणीला बांधला हा समाज. शिलेदार तुमचे झाले लाचार इथे. जपून त्या रथाला सारे तुकार झाले. जपून त्या रथाचे सारे घोडे तुकार झाले. आज परिस्थिती अशी झालेली आहे भावांनो, कारण बाबासाहेबांना जे हवं होतं, लक्ष देऊन ऐका माझ्या बहीण आणि भावांनो, माझ्या जी समाजातील माझ्या जी असतील यांना मला कळकळीनं सांगायचं आहे, बाबासाहेबांना जे हवं होतं आणि जे समाजात सुधारणा हवी हो हवी होती ती कमी होत चालली. आज मला जयंतीच्या निमित्तानं सांगायचं आहे, आज आपण जयंती बाबासाहेबांची खूप मोठ्या आणि थाटामाटात साजरी करतो. जयंतीच्या ठिकाणी लाखावर खर्च करतो. आज आमचे भीमसैनिक बाबासाहेबाला खूप मानतात, त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार आहेत. कारण हे एक स्वाभिमान आहे माझ्या तरुण समाजामध्ये. माझ्या जी आज जे माझे आपले बहुजनातले लेकरं आहेत ते खूप मोठी थाटामाटात साजरी करतात जयंती. डॉल्बी लावणं, तिथे लाखावरले बॅनर लावणं, खूप उत्साहात साजरी करतात आणि केली पाहिजे. पण कारण बाबासाहेबांना जे हवं होतं ते मात्र कधीच मिळालं नाही. बाबासाहेब काय म्हणतात ऐका, मला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा केवळ माझे विचार डोक्यात घ्या. मला माझ्या पुढे नाचण्यापेक्षा वाचन करा. आज गावगाव तिथं बुद्धविहार झाले, पुतळे झाले, जयंत्या मोठ्या होतात. आज नाव नोंद झाली.
गावामध्ये नंबर एक जयंती होते, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, खेड्यामध्ये नंबर एक होते असं नाव जाहीर होतं. पण आज ज्या गावामध्ये ग्रंथालय उभा केलं का, आणि जिथं जिथं पुस्तकं ग्रंथालय वाचनालय उभा केले पण ते बंद पडत चालले. आज जे गायन पार्ट्या, जे प्रबोधनकार होते ते कमी कमी होत चालले. आज गायन पार्टी, आज बाबासाहेबांना वामनदादाचं जे गाणं ऐकलं होतं आणि गाणं एक ऐकणार बाबासाहेबांना म्हणले, अरे आमचे हजार भाषणं आणि वामनदादाचे गाणं समान आहे. म्हणजे एवढं महत्त्व दिलं होतं, प्रबोधन झालं पाहिजे, प्रबोधन घेणारे असले पाहिजे. पण आज जयंतीच्या निमित्तानं प्रबोधन खूप कमी होत चाललं, भिक्षूचं प्रबोधन ऐकणारे फार कमी होत चालली. आज जे चळवळ जिवंत आहे ते कमी होत चालली. जी तरुण पिढी आहे आज ऊर्जा, बाबासाहेब म्हणलं आज आम्ही चांगले कपडे घालतो, कपड्यावर बाबासाहेबाचं नाव किंवा हातावर गोंदलं जातं आज तरुण मुलांच्या, पण जे अंतकरणा ज्या महामानवांचा विचार इतिहास आहे की नाही आज आज बघा नाही. कारण गावगाव तिथं ग्रंथालय खूप कमी होत चालली. आज तरुण मुलं शिक्षणातून कमी होत चालली. आजची परिस्थिती बघा काय होत चालली. आणि काय काय मुलं भला मोठा बॅनर लावतात, लावा, पण त्याच्या शेजारी काही काही जणांचा फोटो राहतो. अरे बाबासाहेबाच्या आपण त्यांच्या पायाच्या त्या मातीच्या कणाची धुळी सुद्धा नाही, धुळी सुद्धा नाही. पण पण हा विचार करा. आणि जयंतीमधले वडील असतील किंवा भाऊ असो, समाजातलं कुणी जरी असेल, तर दारू जर पेत असतील तर त्या दिवशी तो त्यांना बाहेर काढा. तो हात जोडून विनंती, त्यांना सांगा तो दिवस पाळा. आज आपल्या बापाची जयंती आपण साजरी करतो. जयंतीच्या आत आपल्या लेकरांच्या स्पर्धा ठेवा, गाण्याच्या, भाषणाच्या, वाचनाच्या किंवा शिक्षणाच्या स्पर्धा, कारण त्या लेकरांना ऊर्जा मिळेल. लेकरांना स्पर्धा, एखाद्यानं जर कशामध्ये स्पर्धामध्ये भाग घेतला, बोलण्यामध्ये, कोणत्या गाण्यामध्ये, तर दुसऱ्याला सुद्धा ते ऊर्जा निर्माण व्हावी, कुठं तर स्फूर्ती किंवा त्याला सुद्धा धाडस यावी, हे धाडस ठेवा. पण आज बघा जी मोठे पोरं नाचतात ते आजही मुलं म्हणतात आम्ही बी नाचावं. नाचा, आनंद घ्या, परंतु स्पर्धाही ठेवा. कारण जे बाबासाहेबांना, पण बाबासाहेब एकच म्हणतात बघा, कारण मी रथ हितपर्यंत मी रथ हितपर्यंत आणला, ह्या रथाला जर पुढे न्यायचा असेल तर रथ म्हणजे विचाराचा रथ. कारण लेकरा बाळामध्ये घडवा, लेकरांना कुठं तर शिक्षण द्या, लेकरांना चांगलं जयंतीच्या माध्यमातून. कारण एकच दिवस जयंती फोटो लावला आणि फोटोत बाबासाहेब नाही तर विचारात आहेत. तर एक दिवस साजरी करतो आणि तीनशे पासष्ट दिवसमध्ये आम्ही जयंती म्हणजे काय काय असं आहे की विहारात येऊ शकत नाही. आज तरुण मुलं, पुरुष खूप उत्साह कमी होत चालली, कारण जयंतीपुरता आहे. पुन्हा मग पुन्हा जयंती विहारात यायचं नाही किंवा विचाराची देवाणघेवाण करायची नाही. महिला चार दोन येतात विहारात, कधी रविवारी कधी पौर्णिमेला, पण आपण आलं पाहिजे. मला व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, कारण आज जगभरामध्ये जयंती साजरी होते, तर आनंद घ्या. घराघरामध्ये चांगलं आपण कपडे घाला किंवा चांगले गोडधोड जेवण करा, मोठ्या प्रमाणात साजरी करा जयंती, परंतु त्याचं आचरणही करा. कारण हेच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. कारण ह्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. जयंती म्हणजे आमचा आधार, जयंती म्हणजे आमचा स्वाभिमान, जयंती म्हणजे आमचा सगळ्यात मोठा उत्साह सण साजरा आहे. जयंती म्हणजे आमची दिवाळी एक प्रकारसारखी एक प्रकारची सारखी, कारण जयंती म्हणजे आमचा स्वातंत्र्य दिवस. कारण आज बाबासाहेब जन्मालाच आले नसते तर आज आम्हाला सण कोणत्या गोष्टीचा करण्याचा अधिकार मिळाला नसता, किंवा कोणत्या द म्हणजे कोणताच अधिकार आज आम्हाला मिळाला नसता, स्वातंत्र्यच मिळालं नसतं. तर हे जे असा होणारही नाही, झालाही नाही आणि होणारही नाही तुमचा आमचा बाप म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. कारण हा क्षण आज आम्ही जयंती आहे हे आमचं भाग्य समजतो आज, कारण आज आम्ही जगतो. कारण एक आहे बघा, एक मन आहे बघा, कारण आमच्या मुलाचे लग्न व्हावे, काय काय म्हणतात आमचे मुलं आम्ही पाहावे आणि मग मरण यावं. आज ही जयंती आम्ही पाहतो, आम्हाला पाहण्याची संधी मिळते, आज हे आम्ही पाहू शकतो, हे किती आमचं भाग्य आहे जे जे आहेत. पण आजच्या बघा दिवसामध्ये माणसं खूप मरण्याची संख्या वाढत आहे. आज वयस्करापेक्षा तरुणांचे बघा ॲक्सिडेंट झालं, काय झालं, कुठं काय झालं, खूप प्रमाणात वाढत चाललेलं आहे. तर असं न करता, कारण हे का होत आहे, कारण वाहनं व्यवस्थित नाही चालवणं किंवा व्यसना व्यसनामध्ये मुलं गेल्यामुळं किंवा टेन्शन घेतल्यामुळं पॅरेलिस होणं किंवा काही होणं. आजच्या या परिस्थितीमध्ये खूप खूप बेकार, खूप खूप बेकार हे जगणं झालेलं आहे. तर कारण बुद्धाचा धम्म हेच सांगतो, चांगलं जगा, चांगलं राहा. बाबासाहेबांना तेच संदेश दिलेला आहे, माणसाने माणसाशी कसं जगावं, माणसाने शेवट कसा राहा करावा, दुःख आहे या दुःखातून मुक्त होऊन सुखाने जीवन जगायचा प्रयत्न करा, असे मला या बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सांगायचं आहे. जयंती ही तुमची आमची दिवाळी आहे, दिवाळीपेक्षा मोठा सण आहे.
बारा महिन्यातला एक मोठा सण आहे तो म्हणजे आमची जयंती. किंवा सगळ्यात मोठा उत्साह म्हणजे एखादा कोणाचं लग्न असो, कोणाचा वाढदिवस असो, कोणाचा घरातला वैयक्तिक कार्यक्रम असो, त्याच्या हजार पटीनं एक मोठा आनंदाचा दिवस म्हणजे, कारण की आनंद हा पुन्हा पुन्हा भेटत नाही. आनंद घ्यावा लागतो. आनंदातून चांगलं त्याचं महत्त्व कळावं लागतं आणि आपल्या लेकरांना पटवून द्या किंवा लेकरांना पण चांगलं वळण द्या. लेकरांना वे जयंतीत जायला सा म्हणजे जयंतीमध्ये कशी स्थायी ठेवावी, कारण त्यांच्या बाबासाहेबाचे दोन वर्षाचं लेकरू असू द्या, त्याला दोन शब्द बाबासाहेबाचे मांडायला शिकवा. कारण लेकरं कसे शिक्षणाकडे वळतील, लेकरं कसे त्यांना म्हणजे कशी हिंमत वाढल, आणि हे जर लेकरांमध्ये ऊर्जा जर ठेवली तर ही करोड रुपये लाखावर जे खर्च करा तर त्याच्यापेक्षा हे लेकरं घडवणं हीच मोठी जयंती साजरी केल्यासारखं आहे. आपली जशी परिस्थिती आहे तसं त्याच्यातूनच लेकरं घडवा, हेच बाबासाहेबांचे विचार आहेत. त्या विचाराला जाण ठेवा, विचाराला कुठंतरी त्यांचा डोळ्यासमोर आदर्श ठेवा आणि जयंती करा. या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. कोटी कोटी जय भीम, जय शिवराय, जय संविधान.